आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता: हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, परप्रांतीय अट्टल चोराकडून महागडे लॅपटॉप व मोबाईल हस्तगत. आरोपीचं नाव गणेश मंजप्पा, वय 30 वर्ष, घर नंबर 525, उदयराजा पायमल, तालुका तोटालम, जिल्हा अंबूर वल्लोर, राज्य तामिळनाडू असं त्यांनी सांगितलं आहे. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये सदर चोरी झालेले ॲपल कंपनीचे वॉच मिळून आले. तसेच त्याच्याजवळ असलेल्या बॅगमध्ये 3 लॅपटॉप मिळून आले. पुढील तपासामध्ये आरोपीची घर झडतीमध्ये 5 लॅपटॉप व 9 मोबाईल फोन मिळून आले. असे एकूण 8 लॅपटॉप आणि 9 मोबाईल फोन, चोरीस गेलेले ॲपल वॉच असा एकूण 4,26,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीवर पुणे शहर येथील विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक AS Chorge करत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, माननीय अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सासवड पोलीस स्टेशनचे मार्गदर्शक सूरज नांगरे, त्याचबरोबर अक्षय चिले, प्रणय मखरे, तुषार लोंढे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. काल सासवडला एक गुन्हा दाखल आहे चोरीचा 1/2025. त्यामध्ये गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत ते सासवडला सकाळी संगमेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी आले होते. तेथून ते हडपसरला आपल्या शाळा कॉलेजसाठी निघाले असता त्यांना वाटेत जेव्हा ते तिकीट काढायला त्यांनी बॅग उघडली तेव्हा त्यांच्या बॅगेतली पर्स आणि ॲपलचं वॉच त्यांना मिळून आलं नाही. त्यानंतर त्यांनी सासवड पोलिसांनी इथे तक्रार दिली. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी आम्ही आरोपीचा त्या ॲपल वॉचचा लोकेशनचा माग काढला. त्या मागावर गेला असता सदरच्या ठिकाणी ते एका ठिकाणी गेल्यावर ते वॉच कनेक्ट झालं. तो वॉच कनेक्ट झाल्यावर आम्ही त्या ठिकाणी त्या घराची झडती घेतली. सदर ठिकाणी हा आरोपी आणि त्याच्याकडनं 8 मोबाईल आणि 8 लॅपटॉप हस्तगत केलेले आहेत. आरोपी अटक केला आहे, त्याला 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. नमस्कार.
आरोपीकडून अजून काय माहिती मिळाली आहे?
आरोपीकडे आता 2 दिवसाची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांच्याकडे अजून इतर कोण साथीदार आहेत त्याबाबत आमचा तपास चालू आहे.